नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे अंड्याची रस्साभाजी. तर रस्साभाजी बनवण्यासाठी इथे मी वाटण काढून घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि त्याचे बारीक काप करून घेतलेत. तर सगळ्यात आधी हे सुकं खोबरं मी तव्यावरती भाजून घेणार आहे. तर तेल घालून आपल्याला रंग बदलूपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच खोबरं भाजायचं आहे. तर हे बघा, खोबरं भाजून झालेलं आहे. तर आता खोबरं काढून घेते आणि हे खोबरं आपण गार करून घेऊया. तर खोबरं आपलं गार होतंय तोपर्यंत इथे मी 2 मोठी टोमॅटो चिरून घेतलेली आहेत. तर ह्या टोमॅटोची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. त्याच्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. तर याच्यामध्ये हे टोमॅटो घालूया आणि याची एक पेस्ट तयार करूया. तर हे बघा, मी टोमॅटोची पेस्ट तयार केलेली आहे आणि ती एका वाटीमध्ये काढून घेतली. तर ह्याच भांड्यामध्ये मी आता हे खोबरं जे आहे ते पाणी घालून बारीक वाटून घेणार आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त नाही पाणी घालायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, पाणी घालून मी हे खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे. तर अंड्याची रसाभाजी बनवण्यासाठी इथे मी 8 अंडी घेतलेली आहेत. तर ही अंडी मी उकडून घेतलेली आहेत आणि आता याचे सालसुद्धा काढून घेतलेत. तर आता साल काढल्याच्या नंतर याचे मी दोन दोन भाग करून घेणार आहे. असे दोन दोन भाग करणार आहे. तर हे बघा, सगळे अंड्याचे मी दोन दोन काप करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी गॅसवर एक पसरट भांडं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घालणार आहे आणि तेल घातल्याच्या नंतर ही अंडी आपल्याला त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. सगळे अंडे आपल्याला हे अशा पद्धतीनेच ठेवायचे आहेत. तर हे बघा, सगळे अंडे मी आता फ्राय करायला ठेवलेले आहेत आणि गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे. तर 1 मिनिटभर तरी आपण ही अंडी आता अशीच ठेवणार आहोत, त्याच्यानंतरच पलटी करून घेऊया. तर हे बघा, 1 मिनिटभर झालेला आहे. तर आता आपण ही अंडी एकदा अशी फिरवून घेऊया, म्हणजे चिटकलेली जर असतील तर ते मोकळे होतील आणि आपल्याला पलटी करताना ते वेगळे होणार नाहीत, हाय तसेच राहतील. तर हे बघा, चांगले फ्राय झालेले आहेत. तर आता सगळेच अंडे आता पलटी करून घेते आणि खालची बाजूसुद्धा आपल्याला अशीच फ्राय करून घ्यायची आहे. हे बघा, 1 मिनिट झालेला आहे आणि आपण असं फिरवून घेऊया आणि हे भांडं आता मी गॅसवरून खाली उतरवून ठेवते आणि आपण आता भाजी बनवूया. तर आता मी ह्या भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे तेल घेतलंय. तर त्या तेलामध्ये मी आता सगळ्यात आधी कांदा घालणार आहे.
तर हा कांदा आपल्याला रंग बदलूपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे. रंग बदलूपर्यंत भाजून घेतला म्हणजे कांद्यातला कच्चापणा सगळा निघून जातो. तर हे बघा, कांद्याचा रंग बदललेला आहे. याच्यानंतर ही टोमॅटोची जी पेस्ट बनवलेली आहे ती घालते आणि ती घातल्याच्या नंतर आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे, म्हणजे टोमॅटोचा सुद्धा कच्चापणा निघून जाईल आणि त्याला छान अशी चव येईल. तर हे बघा, टोमॅटोची पेस्ट घातल्याच्या नंतर 1 मिनिट झालेला आहे. तर याच्यामध्ये मी इथे सुके मसाले घेतलेले आहेत, हे घालणार आहे. तर एक मोठा चमचा मी लाल तिखट घेतलंय, पाव चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा धणा पावडर घेतली आहे आणि anda curry मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. तर हे मसाले सगळे मी आता घालणार आहे आणि मिक्स करून घेऊया. आणि मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला लगेचच खोबऱ्याचं वाटण याच्यामध्ये आता घालायचं आहे. खोबऱ्याचं वाटण घातल्याच्या नंतर सुद्धा आपण आता व्यवस्थित मिक्स करूया. तर याच्यामध्येच मी एक तेजपत्ता घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर आता गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण कमी करायची आहे आणि एक 7 ते 8 मिनिटांसाठी आपल्याला हे वाटण झाकण ठेवून परतून घ्यायचे. तर हे बघा, 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि आपले वाटण जे आहे ते आता चांगलं परतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला चांगलं तेल साईडनी सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी घालणार आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन घातलेलं आहे. तर आपण गॅसची फ्लेम आता मोठी करायची आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मिक्स केल्याच्या नंतर इथे मी गरम पाणी घेतले, ते गरम पाणी घालणार आहे आणि भाजीला आता आपण एक उकळी येऊन देऊया. तर हे बघा, आपल्या भाजीला आता चांगली उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये मी आता मीठ घालते, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करूया आणि एकदा चमचा फिरवून घेऊया, म्हणजे आपण मीठ घातलेलं व्यवस्थित मिक्स होईल. तर आता ही अंडी जी आहेत ती आता आपण एक करून भाजीमध्ये घालूया.
तर हे बघा, एक एक करून आता सगळी अंडी मी भाजीमध्ये घातलेली आहेत आणि गॅसची फ्लेम आता पूर्ण कमी केली आहे. तर आपल्याला लगेच नाही चमचा फिरवायचा, एक 5 मिनिटासाठी आता आपण झाकण ठेवूया. तर हे बघा, आपली अंड्याची रसा भाजी आता तयार आहे. मस्त आपल्या भाजीला रंग आलेला आहे आणि सुवास सुद्धा छान आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.